Ecology, humanology, ecology, humanology, ecology, humanology, ecology, humanology.
दिग्दर्शन पण चांगलं होतं आणि ही जी कॉन्सेप्ट आहे, discussion with the audience, it is very new आणि ती खूपच चांगली आहे. म्हणजे लोक काय विचार करतायत, कारण कलाला वेगवेगळे इंटरप्रिटेशन असू शकतात, तर लोकांना ते काय त्यांनी इंटरप्रिट केलं ते कळणं is very nice आणि खूपच चांगला होता टॉपिक. जसं तुमचं नाव आहे Theatre of Relevance, हा टॉपिक खूप रेलेव्हंट आहे, सगळ्यांसाठी खूप रेलेव्हंट आहे आणि खूप इम्पॉर्टंट आहे आजच्या तारखेत. मला एक जो मेसेज खूप आवडला आहे ह्या प्लेमधला तो म्हणजे की जसे इतर पण लोक म्हणाले की आपली रिस्पॉन्सिबिलिटी पर्यावरणाकडे आपण घ्यायची आहे, तो झाला पहिला पाऊल, खूप महत्वाचा आणि पहिला पाऊल आपण करायचं आहे पर्यावरणासाठी आणि पुढच्या जनरेशनला ते पास ऑन करायचं आहे. प्लेमध्ये आलं, अजून एक अजून एक पुढचा पाऊल पण आहे, तो म्हणजे जे निसर्गाला आज खूप हानी पोहोचवत आहेत, जी मुठभर लोक आहेत जे सर्वात जास्ती हानी पोहोचवत आहेत आज, नेहमीच जे शासक वर्ग राहिलाय आणि आजचा जो शासक वर्ग आहे भांडवलदारांचा वर्ग, त्यांना पण प्रश्न विचारायचा आहे आपल्याला. तो पुढचा पाऊल पण पहिला पाऊल महत्वाचा, आपली जबाबदारी, पुढचा त्यांना प्रश्न विचारणे, त्यांची व्यवस्था हलवणे आणि त्यांच्या ठिकाणी जी जास्ती लोक आहेत त्यांचा राज आणणे, कारण तेव्हाच हे जे चित्रण आहे ते बदलेल आणि पर्यावरण आपल्या ह्याचं होईल. मला सर्वात जास्ती आवडला तो म्हणजे तीन बायका जेव्हा बसलेल्या तिकडे आणि त्यांचा जो मोनोलॉग होता की कशा सिमिलॅरिटीज आहेत, आम्ही म्हणजे पर्यावरण आपण.
या शिवाजी मंदिरच्या एसीपेक्षा मला कलाकारांनी स्टेजवर सादर केलेला निसर्ग मला खूप भावला. त्याबद्दल सर्व कलाकारांचे मनपूर्वक आभार. आणि खूप डेडिकेटेड आहे कलावंत आणि एनर्जेटिक आहे. अशी एनर्जी कुठून आली या कलाकारांमध्ये? कंटिन्युअस तुम्ही शंभर मिनिटं लोकांना एकदम स्तब्ध बसून ठेवता, अगदी गुंतून जातात लोक त्याच्यामध्ये. आज आजचा दिवस माझा खूप चांगला गेलेला आहे की मी अशी कलाकृती पाहण्यासाठी मी इकडे.
पारंपरिक नेपथ्य न वापरता कसं नाटक सादर करता येतं प्रभावीपणे, त्याचा हा उत्कृष्ट नमुना आहे.
इथे येऊन मला समाधान वाटलं की अशा प्रकारची संस्कृती जी आहे आपल्या भारतामध्ये जंगल उद्ध्वस्त करायची ती कुठे थांबली पाहिजे आणि नको जो विकास जो घडतो आहे तो आपल्याला नको आहे. विकास पाहिजे पण कुठला निसर्गाला उद्ध्वस्त करून आम्हाला विकास नको आहे. आणि विकास असा पाहिजे की निसर्ग वाढला पाहिजे. निसर्ग वाढला तर आपली पुढची पिढी वाढेल, अन्यथा आपली पुढची पिढी पण नाहीशी होईल.
मी शेतकरी आहे आणि पर्यावरण ह्या क्षेत्रात खूप वर्ष काम केलंय. पर्यावरण वाचवण्याच्या दृष्टीने, तर त्या दृष्टीने प्रत्येकाने ऍक्शन करणं म्हणजे ऍक्शन घेणं हे फार गरजेचं आहे. कारण
इतिहासाचं पुस्तक पहिलीपासून जे वाचलं ना, ते एक तासात तुम्ही सगळं मला दाखवलं असं मला वाटतं.
क्या बात है.
पण तुमचं नेपथ्य आणि तुमचं वेशभूषा अतिशय सुंदर होती. जे रिदम होतं ते अतिशय चांगलं आहे.
Trees and plants and water and air and soil and space. झाड, जंगल, माती, हवा, पाणी, पाणी, अंतर.